आपल्या मातेचे भूषण Ambajogai Darshan न्यूज चॅनलच्या चोवीसव्या वर्धापन दिनानिमित्त आदर्श मैत्री फाउंडेशन महाराष्ट्र राज्य बीड जिल्हाध्यक्ष श्रीकृष्ण उर्फ पप्पू बाहेती तसेच मराठवाडा नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित तालुका अंबाजोगाईचे अध्यक्ष श्री भास्कर भिसे व सर्व संचालक मंडळ यांच्या सौजन्याने सर्वांसाठी गौरी महालक्ष्मी आरास देखावा व पारंपरिक उखाणा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेला उदंड प्रतिसाद मिळाला असून या स्पर्धेत अंबाजोगाई यशवंतराव चव्हाण चौक अयोध्यानगर येथील सौ सुमन रावसाहेब घाडगे पाटील यांनी सहभाग घेतला असून दर्शकांनी जनता परीक्षण करून लाईक, कमेंट, शेअर व चॅनल सबस्क्राईब करून यांना बक्षीस मिळवण्यास मदत करू शकता. त्यासाठी स्पर्धेचा व्हिडिओ आपणापर्यंत पाठवला आहे. आपण सहकार्य केले तर सौ सुमन रावसाहेब घाडगे पाटील यांच्या गौरी महालक्ष्मी आरास देखावा व पारंपरिक उखाणा स्पर्धेत टॉप टेनमध्ये समावेश होऊ शकतो.
येत होते जात होते, खिडकी वाट पाहत होते, खिडकीला तीन तारा, अडके त्याला घुंगरं बारा. पा पान खाते करा करा, घाम येतो दरा दरा. तिकून आला व्यापारी, व्यापाऱ्याने दिले सुपारी, सुपारी देते वाण्याला, वाण्याने दिला हंडा, हंड्यात आणले पाणी, पाणी आणले गंगेचे. वाडा बांधला भिंगाचा, वाड्यात वाडे सात वाडे, एका वाड्यात पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर बशी, बशी दिली पाहुण्याला, पाहुण्याने पाहिले भिंतीला, भिंतीवर होती घड्याळ, घड्याळात वाजला एक, रावसाहेब पाटलाचं नाव घेती, गणपत शिंगारे पाटलाची लेक.
सासरचा गाव चांगला, गावात बंगला. सासरचा गाव चांगला, गावात बंगला. बंगल्यात खिडकी, खिडकीमध्ये द्रोण, द्रोणात तूप, तुपासारखे रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेढा. चंद्रभागेची नावे पाच, नावात बसवून राजेशरावांनी मुंबई, गोवा, पुणे.